येतोय का?
हा आता येतोय.
हां, ऐका ना, माझं काही हे नाही आहे.
रामकृष्ण काय म्हणलो? रामकृष्ण.
रामकृष्ण हरी म्हटलं मी तुम्हाला.
अच्छा अच्छा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी ताई बोला ना.
हां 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 मी म्हणजे असा फोन केला आहे तुम्हाला की तुमचं मला अभिनंदन करा करण्यासाठी फोन केला आहे.
बरं बरं ताई, धन्यवाद धन्यवाद. कुठून बोलताय?
हां, आणि ऐका, मी सोलापूर जिल्ह्यातलीच आहे, करमाळ्यापाशी माझं गाव आहे
ओके ओके, बरं हां.
जेऊर. आणि एक छोटासा पाळणा मी हे केला होता तुमच्यासाठी.
हं, हं.
हॅलो,
बोला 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 ताई, बोला, ऐकतोय, बोला.
ऐका, एक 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 मिनिटाचा सुद्धा पाळणा नसेल ते म्हणून दाखवू का मी? खूप मला छान वाटेल.
हा बोला बोला ताई, बोला बोला बोला.
हां,
कुठून बोल कुठून बोलताय म्हणलं तुम्ही?
मी मी पुण्यात राहायला आहे, पण मी करमाळ्यापाशी माझं गाव आहे जेऊर, सोलापूर जिल्हा.
बरं, काय विषय, काय मदत पाहिजे काय पाहिजे?
आ
काय मदत पाहिजे, काय विषय?
नाही नाही, मदत काय नाही. मी सांगितलं ना तुम्हाला, तुमचे व्हिडिओ मी पाहते आणि मला खूप समाधान वाटतं तुमचा व्हिडिओ बघितल्यावर.
ओके ओके. अच्छा अच्छा हां.
हां, आणि मी आता पुण्यात राहते वारज्यामध्ये, माझं माहेर आहे जेऊर.
बर बर.
हां, बोलू का पाळणा?
बोला बोला ताई, बोला बोला.
<laughs> छान वाटेल हो मग. चला ग बाई चला ग बारशाला जाऊया, बाळ नावा बाळ नाव बाळाचे सचिन ठेवूया. बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे सचिन ठेवूया. गोड्या तोरणे लावा ग गावाला साऱ्या बोलवा ग, गोड्या तोरणे लावा ग गावाला साऱ्या बोलवा ग. तुळजापुरात तुळजापुरात वान घेऊन तुळजापुरात जाऊया, नाव बाळाचे सचिन ठेवूया, नाव बाळाचे सचिन ठेवूया, नाव बाळाचे सचिन ठेवूया. अबीर गुलाल उधळा ग नाचाचा ठेपा धरा ग. हे का चालू? अबीर गुलाल उधळा ग नाचाचा ठेपा धरा ग. तुकारामाच्या संगतीने जाऊया, सचिन बाळाच्या संगतीने जाऊया, नाव बाळाचे सचिन ठेवूया, नाव बाळाचे सचिन ठेवूया. बाळाचा माम सचिनचा मामा आलाया सचिनच्या मायेचा, सचिनचा मामा आलाया सचिनच्या मायेचा. कंगन बांगडी कंगन बांगडी सचिन बाळाला नीतो, कंगन बांगडी सचिन बाळाला नीतो.
बाळा जो जो रे बाळा जो जो रे जो जो रे बाळा जो जो रे जिजाऊच्या बाळा जो जो रे जो जो रे बाळा जो जो रे जिजाऊच्या बाळा जो जो रे. धन्यवाद माऊली. हॅलो.
धन्यवाद धन्यवाद. छान, खूप छान आहे, खूप छान आहे ताई साहेब.
हा हा ठेवू का? मला खूप तुमचं आणि काय आहे, माझ्या माहेरचं आडनाव पण पवार आहे अहो.
हो. बर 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 बर.
आणि माझ्या ऐका, माझ्या भाच्याचं नाव पण सचिनच आहे, त्यामुळे मला तुमचा खूप अभिमान वाटतो.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद, मनापासून खूप खूप धन्यवाद ताई, खूप छान.
हा हा ठेवा ठेवा.
धन्यवाद धन्यवाद. हो.
हा ठेवता हा माऊली.
ओके ओके ताई, माऊली हाय श्री श्री.
हा हा हा.